आग्यामोहाळाच्या माशा उठल्याने पर्यटक जखमी झाल्याची घटना junnar तालुक्यातील पाडळी कबाडवाडी येथे घडली. या घटनेत चाळीस ते पन्नास पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना पुढील उपचारासाठी junnar येथील रुग्णालयात हलवण्यात आले. junnar तालुका हा पर्यटन तालुका घोषित झाला आहे. या पर्यटन तालुक्यात पर्यटकांची गैरसोय कशी होणार नाही याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासन लक्ष देतंय की नाही याची चौकशी होणे गरजेचे आहे व यापुढे तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय टळेल हीच अपेक्षा. Bureau report, A B news network, Junnar.